Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अन पोलीस दादा मोरे यांचा तो शेवटचा डान्स ठरला. मनमिळाऊ स्वभाव असलेले पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर मोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. कोतवाली पोलीस ठाण्याच्या गणपती विसर्जन मिरवणुकीत डान्स केलेल्या पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर मोरे यांचा तो शेवटचा डान्स ठरेल असं कोणालाच वाटलं नव्हतं, परंतु तो त्यांचा शेवटचा डान्स ठरला. पोलीस अंमलदार मोरे यांचे आज संध्याकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाले. ते त्यावेळी कर्तव्यावर हजर होते. त्यांच्या निधनाने पोलीस दलातून हळहळ व्यक्त केली जाते. ते बप्पा नावानं सर्वत्र परिचित होते. अंमलदार मोरे गेल्या वर्षभरापासून कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत होते. ते यापूर्वी तोफखाना पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांचा मनमिळावू स्वभावामुळे सर्वत्र परिचित होते. त्यांना बप्पा नावानं सर्वजण ओळखत होते. आज सोमवारी कोतवाली पोलीस ठाण्यात स्थापन केलेल्या गणपती बाप्पाचे विसर्जन होते. सर्व पोलीस बांधव आनंदी आणि भक्तिमय वातावरणात या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. अंमलदार मोरे देखील या मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यांनी मिरवणुकीत मनमोकळ्यापणानं भरभरून डान्स केला. त्यानंतर ते दैनिक कामकाज करत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्यांचं निधन झालं. याची माहिती पोलीस दलात वाऱ्यासारखी पसरताच त्यांचा मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गर्दी केली होती. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.